Oral care, तोंडाची निगा. तोंड हा आपल्या शरीराचा अतिशय महत्त्वाचा अवयव आहे. त्यामुळेच तोंडाची स्वच्छता ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. दररोज तोंडाची स्वच्छता ठेवल्यामुळे दात तर निरोगी राहतातच, पण तोंडाच्या अनेक आजारांपासूनही आपले संरक्षण होते. या प्रक्रियेला Oral Care असे म्हणतात. आजारी असल्यामुळे बेडला खिळून असलेल्या रुग्णांचे Oral Care ही नर्सची किंवा जनरल ड्युटी असिस्टंटची जबाबदारी असते. दोन प्रकारच्या रुग्णांचे Oral Care करावे लागते. एक म्हणजे शुद्धीत असलेले रुग्ण आणि दुसरे म्हणजे बेशुद्ध अवस्थेतील रुग्ण. चला तर सर्वप्रथम शुद्धीत असलेल्या रुग्णांना Oral Care कसे द्यावे हे जाणून घेऊ. या प्रक्रियेसाठी आवश्यक साहित्य: किडनी ट्रे, चेहरा स्वच्छ करण्यासाठी टॉवेल किंवा नॅपकिन, टूथब्रश, टूथपेस्ट, पाणी, feeding cup, hand gloves. Oral care कसे द्यावे ते पाहू. सर्वप्रथम रुग्णाजवळ जा, त्यांना ओरल केअरची प्रक्रिया समजावून सांगा आणि ही प्रक्रिया करण्यासाठी त्यांची संमती घ्या. रुग्णाची गोपनीयता म्हणजेच प्रायव्हसी राखली जावी यासाठी पडदे लावून घ्या. रुग्णाचा बेड डोक्याच्या बाजूने वरती करा, जेणेकरून रुग्ण अर्धवट बसलेल्या स्थितीत येईल. कृती करत असताना रुग्णाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही ना याकडे लक्ष द्या. हात स्वच्छ धुवा. रुग्णापासून काही संसर्ग होऊ नये म्हणून निर्देशित मापदंडानुसार स्वतःच्या संरक्षणासाठी हँडग्लोव्ज घाला. रुग्णाचे कपडे ओले होऊ नयेत म्हणून त्यांच्या छातीवर एक टॉवेल पसरा. फीडिंग कपच्या मदतीने त्यांना पाण्याने चूळ भरायला सांगा. टूथब्रशवर टूथपेस्ट घ्या आणि रुग्णाला तोंड उघडायला सांगा. रुग्णाचे वरचे दात, खालचे दात आणि दाढा नीट स्वच्छ करा. पुन्हा एकदा फीडिंग कपमध्ये पाणी घ्या आणि रुग्णाला चूळ भरायला सांगा. त्यानंतर टूथब्रश नीट स्वच्छ करून बाजूला ठेवा. आता टॉवेल थोडासा ओला करून रुग्णाचा चेहरा स्वच्छ करा. नेहमी हलक्या हाताने चेहरा स्वच्छ करा. खूप जोरजोराने चोळून किंवा दाब देऊन घासून चेहरा पुसू नका. आता हँडग्लोव्ज काढा आणि रुग्णाजवळील सर्व सामान उचलून बाजूला ठेवा. रुग्णाला थोडा वेळ आराम करू द्या. आता आपण बेशुद्ध अवस्थेतील रुग्णाला Oral Care कसे द्यावे ते पाहू.
बेशुद्ध रुग्णाला ओरल केअर देण्यासाठी आवश्यक साहित्य: झाकण असलेला ट्रे, मॅकिंटॉशचा लहान तुकडा, छोटा टॉवेल किंवा napkin, bowl, artery forceps, mouth gag, dissecting forceps, tongue depressor, पाणी, potassium permanganate, paper bag, kidney tray, hand gloves, glycerin, cotton swab, gauze piece. चला आता ही प्रक्रिया कशी करतात ते जाणून घेऊ. सर्वप्रथम तुम्ही ओरल केअर देणार आहेत हे रुग्णाची देखभाल करणाऱ्या व्यक्तीला सांगा आणि त्यांची संमती घ्या. रुग्णाला प्रायव्हसी मिळावी यासाठी पडदे ओढून घ्या. रुग्ण बसण्याच्या स्थितीत येईल अशा रीतीने बेड डोक्याच्या बाजूने थोडा वर करा. सर्व कृती करत असताना रुग्णाला काही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. हात स्वच्छ धुवा. रुग्णापासून काही संसर्ग होऊ नये म्हणून निर्देशित मापदंडानुसार स्वतःच्या संरक्षणासाठी हँडग्लोव्ज घाला. एका बाउलमध्ये पोटॅशियम परमँगनेटचे द्रावण तयार करा. रुग्णाच्या छातीवर मॅकिंटॉश व टॉवेल ठेवा, जेणेकरून त्यांचे कपडे ओले होणार नाहीत. किडनी ट्रे रुग्णाच्या बाजूला ठेवा. आर्टरी फोर्सेप्सच्या मदतीने एक गॉज पीस पकडा आणि प्लेन डिसेक्टिंग फोर्सेप्सच्या मदतीने तो गॉज पीस आर्टरी फोर्सेपवर व्यवस्थित गुंडाळा. गॉज पीस पोटॅशियम परमँगनेटच्या द्रावणात भिजवा. प्लेन डिसेक्टिंग फोर्सेपच्या मदतीने गॉज पीस थोडा पिळून घ्या. टंग डिप्रेसर रुग्णाच्या तोंडात ठेवून जिभेवर थोडा दाब द्या आणि गॉज पीसने वरचे दात साफ करा. गरज भासल्यास माउथ गॅगचा वापर करा. वापरलेला गॉज पीस किडनी ट्रेमध्ये टाका. आता दुसरा गॉज पीस पोटॅशियम परमँगनेटच्या द्रावणात भिजवून ही प्रक्रिया पुन्हा करा. अशा प्रकारे खालचे दातही साफ करून घ्या. सर्व वापरलेले साहित्य किडनी ट्रेमध्ये ठेवा. छोटा टॉवेल किंवा नॅपकिनने तोंड स्वच्छ करून घ्या. रुग्णाचे ओठ कोरडे पडून फाटू नयेत यासाठी ओठांवर ग्लिसरीन लावा. टॉवेलने रुग्णाचा चेहरा पुन्हा एकदा स्वच्छ पुसून घ्या. प्रक्रिया पूर्ण झाल्यावर रुग्णाजवळील सर्व साहित्य उचलून बाजूला ठेवा. वापरलेले गॉज पीस पेपर बॅगमध्ये टाका. हँडग्लोव्ज काढून डस्टबिनमध्ये टाका. आता वापरलेले सर्व साहित्य डिसइन्फेक्ट म्हणजेच निर्जंतुक करून योग्य जागी नीट ठेवा.
लक्षात ठेवा, रुग्णाला श्वास घेताना काही त्रास होऊ नये यासाठी त्यांना आरामदायक स्थितीमध्ये झोपवा. तोंड स्वच्छ करण्यासाठी साध्या पाण्याचा वापर करा. शुद्धीत नसलेल्या रुग्णाचे तोंड सुकू शकते. ते ओलसर राहण्यासाठी पाणी किंवा मॉइश्चरायझरचा वापर करा. ओरल केअर देताना मऊ ब्रशचा वापर करा.